महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांच्या मागण्यासंबंधीचा आजचा विषय आहे. महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांना इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये केस दाखल करणार असं आपल्याला सांगितलेलं होतं. परंतु याच्यातले अनेक मुद्दे जे आहेत ते अत्यंत गुंतागुंतीचे, किचकट आणि गांभीर्याने घ्यावे लागले. त्यामुळे केसची तयार करण्याची प्रक्रिया ही थोडीशी लांबली, त्याला काही पर्याय नव्हता. मुद्दा असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये 27,000 कंत्राटी कर्मचारी काम करतात आणि त्याच्याशिवाय जवळजवळ 4,000 गटप्रवर्तक महिला आहेत. या ज्या 27,000 कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ज्या 11 महिन्याला ऑर्डर्स काढल्या जातात तशीच ऑर्डर एक शब्दाचा सुद्धा फरक न करता गटप्रवर्तक महिलांना काढली जाते. आणि शासन एवढी बनवाबनवी करते की हे राष्ट्रीय आरोग्य अभियान 2005 साली सुरू झालेलं आहे, म्हणजे 20 वर्षे झाली. मग हे अभियान आता राहिले का? हे एक राष्ट्रीय धोरणाचा भाग बनलेला आहे. परंतु कर्मचाऱ्यांना कायम करायचं नाही या एकाच उद्देशाने, कारस्थानाने त्यांनी या अभियान म्हणून सुरू ठेवलेलं आहे. आता या अभियानाअंतर्गत 11 महिन्याची कामाची ऑर्डर्स दिली जाते. त्याच्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्यासाठी सांगितलं जातं की त्यांचा रिपोर्ट त्यांच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यावा, तो जर समाधानकारक वाटला तर त्यांना पुढं कंटिन्युटी दिली जाते, अन्यथा दिली जात नाही. त्याच्याशिवाय आर्टिफिशियल ब्रेक दिला जातो, 2 दिवस, 1 दिवस, आणि तो ब्रेक देऊन त्यांना प्रत्येक वेळा सांगितलं जातं की तुम्ही 11 महिनेच काम करीत आहात. परंतु ही जी बाब आहे ती अनेक कोर्टामध्ये केसेस गेल्यानंतर शासनाला हे कबूल करावं लागलं की त्यांची एकूण सेवा आजपर्यंत किती वर्ष झालेली आहे आणि त्याच्यानुसार विचार करावा लागतो. भारतामध्ये उमादेवी नावाचं एक मोठं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टातलं, आणि त्या जजमेंटमध्ये शासनाला सांगितलेलं आहे की तुम्ही एकतर नियमितपणे विशिष्ट पद्धतीने शासनाच्या मान्यतेने तुम्ही कामगारांची नेमणूक करायला पाहिजे, मुलाखती घेऊन नेमणुका करायला पाहिजेत, त्याच्याशिवाय तुम्हाला करता येणार नाही. परंतु या निकालामध्ये एक बाब अशी कोर्टाने सांगितली की ठीक आहे, तुम्ही आजपर्यंत ज्या नेमणुका केलेल्या आहेत त्या चुकीच्या बरोबर जरी असल्या काही, आणि असं असूनही ज्यांना 10 वर्षापेक्षा जास्त काळ काम केलेलं आहे आणि त्यांचं काम जर समान असेल तर त्यांना तुम्ही समान शर्तीवर त्यांना कायम करण्यात यावं. हा जो निकाल आहे त्या निकालाच्या आधारावर 2022 साली महाराष्ट्रातल्या अनेक कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये इतर खंडपीठामध्ये सुद्धा केसेस दाखल केलेल्या होत्या आणि या केसचा निकाल 20 जून 2022 रोजी लागला.
वायफाय
कोर्टाने असं सांगितलं की महाराष्ट्र शासनाने
हे जे लोक असतात.
ज्यांची 10 वर्ष कंत्राटी पद्धतीने पूर्ण झालेली आहे त्यांची कायम नेमणूक करण्याच्या बद्दल निर्णय करावा. पण हे महाराष्ट्र सरकार अत्यंत रानटी, कामगारांच्या बाबतीमध्ये अतिशय श्रूड कारस्थानी जे बिहारमध्ये घडतंय, छत्तीसगडमध्ये घडतंय, तिथल्या कामगारांना जे न्याय दिले जातात ते मात्र महाराष्ट्रामध्ये ही सगळी प्रवृत्ती जी शासनाची आहे ते कामगारांना समाधान मिळू द्यायचं नाही, रीतसर त्यांचा अर्ज मंजूर करायचा नाही. हे अनेक वर्षापासून यांचं सुरू आहे. आता 20 वर्षापासून तर या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये सुरू आहे. या राष्ट्रीय आरोग्य अभियान सगळ्या देशामध्ये सुरू आहे आणि त्याच्यातल्या राजस्थान, गुजरात, हिमाचल प्रदेश, दिल्ली इत्यादी राज्यांनी तिथल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करून टाकलेलं आहे. अथवा त्यांची वेतन श्रेणी समान केलेली आहे कामगार कर्मचाऱ्यांच्या सारखी. हे हायकोर्टच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी हा आदेश दिला. आता आदेश देऊन सुद्धा आता 2 वर्षे 3 वर्षे होत आलेले आहेत, 3 महिने कमी आहेत. त्याच्यानंतर हा आदेश झाल्यानंतर लगेच काही महाराष्ट्र शासनाने काही केलं नाही. त्याला सुद्धा त्यांना संप व्हावा लागला. महाराष्ट्रामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्याचं आंदोलन झालं, हायकोर्टची ऑर्डर होऊन सुद्धा. आणि मग शेवटी 13 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला की कंत्राटी कर्मचाऱ्यांच्यापैकी 30% जागा ह्या भरल्या जातील आणि 70% जागा ओपन भरल्या जातील. म्हणजे इथं सुद्धा नालायकी केलेली आहे. सरळ सरळ पहिल्यांदा तुम्ही जेवढे कंत्राटी कर्मचारी आहेत 100% असतील ते सगळे भरा ना, मग तुम्हाला कमी पडलं तर ओपन पद्धतीने भरा. कारण आता 60% रिक्त पद आहेत, 60% कर्मचारी भरायचे आहेत, सहज भरले जातात हे सर्व, परंतु नाही, त्यांची मनोवृत्तीच एवढी विकृत आहे की त्यांनी ते 70% 60%चा फॉर्म्युला, 70% आणि 30%चा फॉर्म्युला टाकला. आता खरं म्हणजे कुठल्याही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी या फॉर्म्युल्याला विरोध केलाय का नाही मला माहिती नाही, परंतु हे अन्यायकारक आहे. आणि त्याच्यामुळं आज जी काय रिक्त पदं आहेत आरोग्य खात्यामध्ये फक्त ती 35,000पेक्षाही जास्त आहे. त्याच्यामुळे ही 27,000 हे आणि 4,000 गटप्रवर्तक या सर्वांची नेमणूक होऊ शकते. पण आता 3 वर्षे अशीच गेलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही सांगतो की कोर्टामध्ये केस घालायला पाहिजे, परंतु कोर्टात केस घातली, निकाल घेतला, त्याला 3 वर्ष होत आहेत, तरी यांच्याकडून काही झालेलं नाही, कमिट्या फक्त नेमल्या गेल्या. आणि का होत नाही याचं कारण हे आहे की याच्यापूर्वी जे एक वेतनवाढ या कंत्राटी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाने दिली होती त्याच्यामध्ये प्रचंड आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. एक वर्षाचा मागचा फरक त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा गायब केला गेला. आणि असं सांगितल्यामुळे आज अनेक कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये काही संघटना आहेत की त्यांनी प्रत्येक कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याकडून 2-2 लाख रुपये गोळा केलेले आहेत. काय सांगून तर तुम्हाला आम्ही कायम करतोय म्हणून, आणि 2 लाख रुपये दिलेले आहेत. काही लोक देत आहेत, काहींनी 1 लाख दिलेलं आहे. पण दरम्यान असं झालेलं आहे की काही जण हायकोर्टमध्ये गेल्यानंतर, हायकोर्टचा निर्णय झाल्यानंतर आणि आम्ही संप केल्यानंतर त्याचे मुद्दे बदलले आणि मग झक मारत महाराष्ट्र शासनाला एक वेटिंग लिस्ट जाहीर करावी लागली सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची. त्यामुळे आता कंत्राटी कर्मचारी सगळ्यांना माहिती आहे की त्याचा नंबर कितवा आहे त्याच्या जिल्ह्यामध्ये. म्हणजे ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत, ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेली नाही, ज्यांचे 10 वर्षापेक्षा पूर्ण वर गेलेले आहेत, त्यांच्या पुढं किती आहेत, मागं किती आहेत, ते सगळं त्यांना माहिती आहे. त्यामुळं आता वशिल्याने कुणालाही नोकर भरती होईल असं अजिबात वाटत नाही. आणि ते होत नसल्यामुळं जर थांबलं, हे सगळं ते होत नसल्यामुळंच थांबलेलं आहे, कारण त्यांना रीतसर पद्धतीनं ते करायचं नाही अशा पद्धतीनं सुरू आहे. पण आता महाराष्ट्र शासनाला हे आता अनाधिकृतपणे करता येईल असं वाटत नाही, कारण <clears throat> या पूर्वीच्या सरकारकडे एक तक्रार दाखल झाली होती, संजय राऊत खासदारांनी केली होती. त्यांनी सांगितलं की हे जे डॉक्टर्स आहेत, जे कंत्राटी पद्धतीने नेमलेले आहेत, त्या प्रत्येकाने 1250 लोकांनी 50 लाख रुपये मंत्र्याच्या बंगल्यावर नेऊन पोहोचवलेले आहेत. मग आता हे 50 लाखाला मुख्यमंत्र्यांच्याकडे असं तक्रार केल्यानंतर त्यांच्या प्रश्नाला उत्तर मिळाले की नाही माहिती नाही, परंतु खोटी तक्रार केलेली आहे म्हणून असं काही झालेलं नाही. मग त्याचं काय झालं हा मुद्दा आहे. तर हे सगळं चालू आहे, त्याच्यामुळे आपण या प्रश्नाकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे. म्हणजे फक्त मागणी करून चालत नाही, म्हणजे तुम्ही पैसे द्यायला पाहिजेत, पैसे दिले तरी काम होत नाही. आता ज्यांनी पैसे दिलेले आहेत ते अडकलेले आहेत, त्यांना सांगणारे जे आता गायब झालेत, आता कुणालाही वशिला म्हणजे मागं टाकून दुसऱ्याला करता येईल अशी स्थिती नाही. अर्थात त्याची पदं काय आहे, त्यांचं काम काय आहे, अशा बऱ्याच बारीक सारीक गोष्टी आहेत, गुंते आहेत. म्हणजे आता राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये असलेलं जे पद आहे, जे काम आहे, ते महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य खात्यामध्ये आहे का, त्यांना कशी पदोन्नती द्यायची किंवा साक्षेपी एकसारखी पदोन्नती आहे का, दुसऱ्या पदावर त्यांची नेमणूक करता येईल का, असे काही बरेच प्रश्न आहेत, बरेच प्रश्न आहेत. पण मुख्य मुद्दा असा आहे गटप्रवर्तकांच्या बद्दल की त्या कंत्राटी आहेत, काही जिल्ह्यांच्या मध्ये त्यांनी सामूहिक ऑर्डर्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये गटप्रवर्तक आहेत, इतर कंत्राटी कर्मचारी आहेत, सगळ्यांना एकसारख्याच सूचना आहेत, सर्वांना एकसारख्याच अटी आहेत, सगळ्यांना एकसारख्याच उद्दिष्ट आहे. आणि अगदी 2001 साली महाराष्ट्र शासनाने आरोग्य कर्मचाऱ्यांच्यासाठी जे एक कामावली कामं ठरवून दिलेली आहेत ती जर वाचली आपण तर आत्ता गटप्रवर्तकांची कामं सगळी आहेत ती करतात त्यातली. तर त्याच्यामुळे की ही स्थिती आहे. आणि असं असून सुद्धा, एकसारखं काम करीत असून सुद्धा आम्ही हा प्रश्न लावून धरला. आमची एकमेव युनियन आहे, आम्ही स्वाभिमानानं सांगतो की आम्ही गटप्रवर्तक महिलांच्या मागण्यावर जोर दिलेला आहे. संप सुरू असताना सुद्धा ज्यावेळेस गटप्रवर्तक महिलांना 7,000पेक्षा जास्त पगारवाढ नाकारण्यात आली, 6,200 देण्यात आली, गटप्रवर्तकांना 7,000 सांगितले गेले, मंत्री न ऐकताच निघून गेले आणि ही कमी आहे वाढवायसाठी. आरोग्य भवन जे आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचं मुख्य केंद्र महाराष्ट्र, तर त्याला दिवसभर सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजूपर्यंत आम्ही घेराव घातला होता. आणि त्या घेरावाचं फलित हे आहे की त्यावेळचे धीरज कुमार जे अभियान संचालक होते त्यांनी दिल्लीला पत्र लिहिलं की कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणेच गटप्रवर्तक काम करत असल्यामुळे त्यांना गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा असं त्यांनी दिल्लीला पत्र करून कळवलेलं आहे, शिफारस केलेली आहे. पण त्याच्यानंतर जे आम्हाला पत्र आलेले आहे त्यांनी असं सांगितलं की गटप्रवर्तक ह्या कंत्राटी नाहीत आणि हे सगळं त्यांचं लक्षात घेऊनच आम्ही हायकोर्टमध्ये केस केलेली आहे. हायकोर्टमध्ये जी ऑर्डर आहे ती ऑर्डर स्पष्टपणे आहे, कंत्राटी काम करणारे जे असतील 10 वर्षाच्या वर त्यांना नियमित करा, 10 वर्षाच्या आत जे असतील त्यांना समान कामाला समान वेतन मिळालं पाहिजे. आणि त्यामुळं त्यांना असं सिद्ध करता येणं शक्य नाही की गटप्रवर्तक कंत्राटी नाहीत. त्यामुळं मर्यादित मागणी करण्याच्या ऐवजी स्पष्टपणे मागणी आपण केलेली आहे. याला शासनाला उत्तर द्यावं लागेल, त्याच्या केसची प्रक्रिया सुरू होईल. आता आम्ही कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. आपली जी केस आहे ते महाराष्ट्रातल्या एक प्रसिद्ध ज्येष्ठ वकील जे आहेत गायत्री सिंग या केस चालवत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेया या अभ्यासू वकील आहेत, त्या ती केस चालवित आहेत. तर अशा पद्धतीने आपण ही सगळी तयारी केलेली आहे. आणि याबरोबरच आपण हे सुद्धा बघितलं पाहिजे की आपण मागण्या सुद्धा करायला पाहिजेत. मागण्यांचं निवेदन आपल्याला एक 4 दिवसामध्ये मिळेल, ते आपल्याकडे आपण देऊच. आणि जसं तुम्हाला आठवत असेल की गटप्रवर्तक महिलांनी त्यांना जी 1,000 रुपये वाढ झाली होती ती 5,000 रुपये करण्यासाठी प्रयत्न स्वतः गटप्रवर्तकांना करावे लागले, परंतु मुख्य जे प्रयत्न आहेत, संप आहे तो सगळ्या कामगार संघटनांच्या कृती समितीच्या वतीनं झालेला आहे, त्याच्यामुळे ते 5,000 रुपये मिळालेले आहेत हे आपण विसरता कामा नये. हे 1 जानेवारी 2024 पासून हे 5,000 रुपये मिळालेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही सभासद व्हा, तुम्हाला जी मनाला येईल इच्छा होईल तेवढी तुम्ही संघटनेला लढानिधी द्या. या हा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर जरी गुगल पे आपण केलं तरी चालेल. आमची युनियन अधिकृत आहे, राज्यव्यापी आहे. आमच्या युनियनचं बँकेमध्ये खातं आहे, त्या बँकेच्या खात्यातसुद्धा आपण रक्कम टाकल्यास काही हरकत नाही. आपण अकाउंट नंबरची मागणी करा किंवा ग्रुपवर आम्ही अकाउंट नंबर आहे तो टाकू. किती युनियन्स आहेत तुम्ही विचारा की ज्यांची बँकेत खाती आहेत. बँकेत खाती नसतानाच सभासद वर्गणी गोळा केली जाते आणि सांगितली जात नाही, तर हे बरोबर नाही. तर मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटनेचा राज्य अध्यक्ष आहे आणि हे यूट्यूब चॅनल माझ्या नावावर आहे. हे आशा गटप्रवर्तक, बांधकाम कामगार, असंघटित उद्योगातील कामगार यांच्यासाठी या <clears throat> YouTube चॅनलचा कार्यभाग चालतो. तर आपण हे महत्त्वपूर्ण प्रश्नांच्यासाठी चालवलेलं यूट्यूब चॅनल आपण अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.